आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, यातील पत्र क्रमांक चार याचा भाग तिसरा. उघड उघड खोटा दावा लढवून त्यात फैसला झाला म्हणून चार चौघांसमक्ष सत्यनारायणाची पूजा बांधणं अधोगतीची पराकाष्ठा आहे. सत्यनारायणाच्या पूजेच्या वेळी सर्वेश्वरावर सहस्त्रनामावली वहावयाची आणि व्यवहारात हरघडी शेजाऱ्यांवर शिव्यांची लाखोली वहावयाची. धार्मिक व्रत म्हणून सत्यनारायणाची पूजा करावयाची आणि व्यवहारात पावलोपावली असत्याची बाजू उचलायची. सत्याची आराधना आणि असत्याचा अवलंब किती परस्पर विरोध हा. धर्म आणि व्यवहार असा विरोधी असतो काय? व्यवहारात आपण प्रामाणिकपणे एकदा तरी सत्य बोललो तरी ती सत्यनारायणाची पूजाच आहे असं मी समजतो. अशा सत्यनारायणाच्या पूजेपुढे दंभानं आचरलेले धर्मविधी म्हणून केलेले शेकडो सत्यनारायण तुच्छ आहेत. एवढेच नव्हे तर व्यवहारातील ती सत्यनारायणाची पूजा ऊर्ध्वगतीला नेणारी आहे, तर धार्मिक व्रत म्हणून केलेल्या त्या शेकडो सत्यनारायणाच्या पूजा नरकाला अधोगतीला नेणाऱ्या आहेत. आत एक आणि बाहेर दुसरेच असा आजचा व्यवहार झाला आहे असं मी मानतो. जसजसा मनुष्य उन्नत होत जाईल तसतसा त्याच्या आचारात आणि मनोवृत्तीत पालट झाला पाहिजे. नेम, धर्म आणि धार्मिक व्रतवैकल्य याबद्दल आणखी लिहित नाही. आत्मा निस्संग आहे आणि व्यवहार हा त्रिगुणात्मक प्रकृतीचा खेळ. असले वेदांती तत्वज्ञान तोंडावर फेकून देऊन व्यवहारात धर्माधर्माचा, नीती अनितीचा, पापपुण्याचा विवेक करण्याची आवश्यकता नाही असे प्रतिपादन करणाऱ्या बोलघेवड्या दांभिक नीतिभ्रष्टांचे तत्वज्ञान कोणाला पटेल? मनुष्याने पावलोपावली आपले मत तपासले पाहिजे, अंतर शोधिले पाहिजे. अंतर निर्मळ नसेल तर गळ्यात माळा आणि देहावरील भस्माचे पट्टे काय किमतीचे? अंतर निर्मळ नसेल तर रुद्राभिषेक आणि महापूजा म्हणजे निव्वळ नरकगती. मनुष्याने आपले सर्व सामर्थ्य ईश्वर सेवेकडे लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे, पण त्यापूर्वी त्याला ईश्वराचे आणि स्वतःचे यथार्थ ज्ञान पाहिजे.
हे ज्ञान मिळवण्यासाठी भाराभर पुस्तके वाचली पाहिजेत असे नाही. हर घडी आपल्या प्रत्येक कृतीचा आपण विचार करण्याची सवय ठेवली तरीही त्या दिशेने आपली पुष्कळ प्रगती होते. मनुष्याने आपले मन तपासले पाहिजे हे मी वरती लिहिलेच आहे. सामान्यतः जो ईश्वर मानित नाही, धार्मिक रूढ आचार पाळीत नाही, स्वर्ग नरकांवर ज्याचा विश्वास नाही, त्याला लोक धर्मलंड नास्तिक समजतात. जो देव मानित नाही तो नास्तिक असा अर्थ मी समजत नाही, कारण देव दिसतो आहे कुठे? दुसरे सांगतात म्हणून, वाडवडील शिकवीत आले म्हणून, ग्रंथात लिहिले आहे म्हणून देवावर, ईश्वराच्या अस्तित्वावर विश्वास ठेवावा असे काहींना पटत नसेल, पण म्हणून ते नास्तिक कसे ठरतात? ज्याचा स्वतःवर विश्वास नाही, मी आहे असे जो मानित नाही, मी आहे याच्यावर ज्याची श्रद्धा नाही, मी आहे अशी ज्याला प्रतीती येत नाही, तो खरा नास्तिक. पण असा नास्तिक आणि पाखंडी जगात विरळात भेटेल. प्रत्येक मनुष्य प्राणी स्वभावतः आस्तिकच असतो, धर्मशीलच असतो, सत्यशीलच असतो, पण मीचा त्याने विचार केला नसतो. त्या मीच्या वास्तविक स्वरूपाचा त्याला प्रत्यय नसतो. मायेने मोहवश होऊन तो सत्व विसरलेला असतो आणि म्हणून परमेश्वर सेवेचा मार्ग व्यवहाराहून भिन्न आहे असा भ्रम होऊन व्यवहारात तो अनंत आपदा भोगीत असतो. दुसऱ्याला दुखवू नये ही नीती आपणाला स्वभावतःच कळत असते, पण मनुष्य स्वार्थाला बळी पडून दुसऱ्याच्या दुःखाची उपेक्षा करण्यास सिद्ध होतो. मनुष्याच्या अंतःकरणात क्षुद्र स्वार्थ उत्पन्न करणारा हा जो मी, तो क्षुद्र मी म्हणजे जीवात्मा व सत्यमार्ग नीतिमार्ग दाखवणारा जो मी तो श्रेष्ठ मी म्हणजे परमात्मा, अशा तऱ्हेने या दोनही मीचे देहांत वास्तव्य आहेच. पण यातला जो क्षुद्र मी तो देहाचे आत राहतो, तोच स्वार्थी मी होय. परंतु जो श्रेष्ठ मी त्याचे वास्तव्य मात्र आत बाहेर सर्व विश्वात सर्वत्र सर्व काली असते. या क्षुद्र मीची मर्यादा वाढवता वाढवता हा स्वार्थ वाढता वाढता कुटुंबव्यापी, कुलव्यापी, राष्ट्रव्यापी आणि अंती विश्वव्यापी बनला. म्हणजेच मनुष्य पूर्णत्वाला पोहोचला, परमार्थी बनला असे म्हणावयाचे.
पण यावरून असे समजावयाचे नाही की कुटुंब, कुल, राष्ट्र हे मधले टप्पे आहेत, तर मनुष्याचे अंतिम ध्येय जे विश्वव्यापित्व, विश्वबंधुत्व, त्याचेवर नेहमी दृष्टी ठेवून मनुष्याने आपली वैयक्तिक, कौटुंबिक, जातिकुलविषयक, समाजविषयक, राष्ट्रविषयक कर्तव्ये करावयाची. कारण विश्वबंधुत्वाला विघातक असे कोणतेच राष्ट्रीय, कौटुंबिक व वैयक्तिक कर्तव्य असू शकणार नाही. विश्वबंधुत्व हे ध्येय ठेवून मनुष्य जितका जितका आपला स्वार्थ वाढवील तितका तो पारमार्थिक बनत जाईल. याची स्पष्ट कल्पना येण्यासाठी आपण व्यवहारातील काही वृत्तींचे निरीक्षण करू. मुलगा आजारी असता आई दुःख आणि कष्ट सोसूनही त्याची शुश्रूषा करते. ती का? तिच्या देहाला तर कष्ट असतात, वेळेवर जेवण मिळत नाही की रात्री झोप मिळत नाही, मग मुलाची काळजी घेण्यात तिला आनंद का वाटावा? तर मुलाच्या आरोग्यात तिचा आनंद, तिचे सुख आणि तिचे समाधान असते. मुलाच्या ठिकाणी तिने आपल्या आत्म्याचा अंश ओतलेला असतो, म्हणजे तिच्या देहातील जो क्षुद्र मी त्याचा विस्तार झालेला असतो, तिचा स्वार्थ वाढलेला असतो, म्हणजे खरोखर परमार्थ वाढलेला असतो. याचप्रमाणे कुटुंबात आपल्या पत्नीच्या ठिकाणी, अगर पत्नीने पतीच्या ठिकाणी, आपल्या भावांचे ठिकाणी, बहिणींच्या ठिकाणी, वडिलांचे ठिकाणी, आप्तांचे ठिकाणी आणि मित्रांचे ठिकाणी मनुष्याने आपला आत्मा अंशतः ओतलेला असतो आणि म्हणूनच कुटुंबात त्यांचेसाठी मनुष्य थोडी बहुत झीज सोसण्याला आणि स्वार्थ, क्षुद्र स्वार्थ सोसण्याला सिद्ध असतो. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.